नेरळ येथील आगरी समाज हॉल येथे कर्जत तालुका आगरी समाज संघटना आणि आगरी ग्रंथालय चळवळ यांच्या माध्यमातून आगरी बोली भाषेविषयी एकदिवसीय कार्यशाळा आयोजित करण्यात आली होती. त्यावेळी आगरी भाषेतून पहिले प्रवचन श्री मलंगगड येथील हबप जयेश महाराज भाग्यवंत यांनी सादर केले. त्यावेळी हबप भाग्यवंत महाराज यांचा परिचय हबप विजया महाराज पाटील यांनी करून दिला. तर हबप शिवनाथ बाबा आणि आगरी समाज संघटनेचे अध्यक्ष संतोष पेरणे यांच्या हस्ते महाराजांचा श्री संत तुकाराम महाराज यांची मूर्ती भेट देऊन सन्मान केला गेला. यावेळी आगरी भाषेतील पहिले प्रवचन हबप जयेश महाराज यांच्याकडून सादर होत असताना आगरी भाषा टिकली पाहिजे यासाठी आपली मुलं कोणत्याही माध्यमाच्या शाळेतून शिकलेली असली तरी घरातील बोलीभाषा आगरी असेल तर कितीही संकटे आली तरी आपली आगरी भाषा अजरामर राहील असा विश्वास व्यक्त केला. आता बहुतेकांची मुले इंग्रजी माध्यमात शिक्षण घेतात, त्यामुळे आगरी भाषेवर संकट आले असे अजिबात वाटत नाही. मात्र त्या सर्व मुलांना घरातील संस्कार हे आगरी भाषा जिवंत ठेवण्यास पुरेसे आहेत. आता समाज शिक्षणाच्या प्रवाहात आहे, अशावेळी समाजातील व्यक्ती लगेच ओळखून येत नाहीत. मी शेंडी ठेवतो म्हणून मला देखील अनेक लोक आगरी आहे असे ओळखत नाहीत. पण आपण कितीही सुधारलेलो पुढारलेलो असलो तरी आपले आगरीपण बोलीभाषेतून व्यक्त झाले पाहिजे असे आवाहन जयेश महाराज यांनी केले. त्याचा फायदा मुंबई, नवी मुंबई, ठाणे आणि पालघर जिल्ह्यात आपला समाज बांधव भेटल्यावर होतो. त्यावेळी कदाचित एखादा प्रसंग हा भांडणाचा देखील येऊ शकतो, पण किरकोळ वादातून किंवा गैरसमज यातून निर्माण होणाऱ्या कोणत्याही बाबतीत समोरची व्यक्ती आगरी आहे असे समजल्यावर आपण एक पाऊल पुढे यावे आणि वाद संपवून आपल्या मार्गी जावे असे आवाहन हबप जयेश महाराज यांनी प्रवचनाच्या माध्यमातून केले. Karjat Live साठी रामदास माळी, कशेळे.